नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. कॉम्प्युटरच्या युगात आजच्या तरुण तरुणी यांना आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे मराठी वर्षाप्रमाणे कुठला सण कसा साजरा करतात हे माहीत नाही. म्हणूनच आज आपल्याला या सणाबद्दल, मराठी महिन्यातील सण व त्याबद्दल त्यांच्या स्टॅच्यूच्या माध्यमातून कुमारी समीक्षा विजय शिवगजे या मुलीने एक छोटा प्रयत्न करत शहरात राहणाऱ्या या नवीन पिढीला यांची माहिती मिळावी म्हणून ती या सर्व सणांची माहिती करून देते. ती आपण पाहूयात.
नमस्कार, आपण पाहत आहे स्वराज्य लाईव्ह, यामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मी अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भगवानगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या खरवंडी कासार या ठिकाणी आहे. तर ही आहे माझी मुलगी कुमारी समीक्षा विजय शिवगजे. आणि जे बातमी बनवण्यामागचं उद्देश आहे तो आहे की तिने जे गणपती बसवलेला आहे घरामध्ये, त्या गणपती भोवती जी तुम्हाला आरस म्हणून दिसत आहे, तर ती प्रत्येक बारा महिन्याचे जे सण आहेत, मराठी सण जे आहेत, आपण हिंदू वर्षाप्रमाणे जे सण साजरे करतो, ते आता नवीन पिढीला म्हणजे सण म्हणजे ठराविक सण सोडले तर बाकीचे सण माहिती नाहीयेत. आणि ती एक छोट्या या छोट्या माध्यमातून ती एक प्रत्येक घरातील मुलींना, ज्या आता सुशिक्षित मुली आहेत, त्यांना एक दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तो आपण तिच्या तोंडून तिने काय प्रयत्न केलेला आहे आणि ती आमच्या दर्शकांना काय दाखवणार आहे असं विशेष, ते आपण तिच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी समीक्षा स्वागत करते तुम्हा सर्वांचं आमच्या घरच्या गणपती देखाव्यामध्ये. या वर्षीचा आमचा देखावा जसं की तुम्हाला माहीतच आहे की देखावा जो आहे तो म्हणजे मराठी सण आणि मराठी परंपरा. तर ज्यामध्ये मराठी वर्षाचे बारा महिन्यात येणारे विविध सण आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामध्ये वापरली गेलेली प्रत्येक गोष्ट ही होता होईल तेवढी इको फ्रेंडली ठेवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि मोस्ट ऑफ the things या घरातील रॉ मटेरियल पासूनच बनवल्या गेल्या आहेत, ज्यामध्ये विविध स्टॅच्यूज मी बनवले आहेत. म्हणजे ह्युमन एक मानवी प्रतिकृती म्हणून ते स्टॅच्यू मान मानवी प्रतिकृती आहेत ते. तर वेगवेगळे सण जे मी दाखवले आहेत त्यामध्ये गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. आणि मेन म्हणजे ही थीम ठेवण्याचा उद्देश हा होता की काही जे लहान मुलं आहेत त्यांना पण कळले पाहिजे की आपले सण कशा पद्धतीने साजरे केले जातात. पाहायला एक आकर्षण तर हे आहेच, पण एक कला प्रेम म्हणा किंवा त्याची आवड म्हणा, हे सगळं काहीतरी साकारायचं. मग असं नको की उगाचच काहीतरी केलंय, मग ह्यातून काहीतरी उद्देश पाहिजे म्हणून हे लोकांना, लहान मुलांना स्पेशली कळावेत असे हे सण मी साकारण्याचा केलेला हा प्रयत्न आहे. तर आपण पाहूयात मी कुठले कुठले सण साकारले आहेत.
मराठी वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी इथे हे कुटुंब तुम्हाला गुढी उभारताना आणि गुढीची पूजा करताना दिसते आहे. गुढीपाडव्यानंतर आपण इथे वटपौर्णिमा हा सण रेखाटला आहे, ज्यामध्ये दोन स्त्रिया ह्या वडाभोवती सात फेरे बांधून स्वतःच्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना प्रार्थना करता आहे. त्यानंतर तिसरा सण येतो मराठी वर्षातील, तो म्हणजे आषाढी एकादशीचा, ज्यामध्ये पंढरपूरची ही पायी दिंडी आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि विठुरायाची पूजा करताना हे वारकरी जोडपे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आषाढानंतर श्रावणाचे आगमन होते आणि श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. या सणामध्ये मी या गृहिणी वारुळाची पूजा करतायत, नागदेवताची पूजा करतायत आणि ही मुलगी मस्त झोक्यावर झोका खेळत आनंद घेते आहे. नागपंचमी नंतर श्रावणातील दुसरा सण येतो तो म्हणजे रक्षाबंधनाचा. इथे बहीण भावांच्या प्रेमाचं प्रतीक असणारा हा सण बहीण भाऊ खूप आनंदाने साजरा करतायत. बहीण भावाला राखी बांधतीये आणि भाऊ तिच्यासाठी छान छोटीशी भेटवस्तू घेऊन आलेला आहे. त्यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी. इथे श्रीकृष्ण जन्म होणार आहे, ज्या ज्यासाठी पाळणा रेडी केलेला आहे, श्रीकृष्णाचे माखन आहे आणि ह्या गृहिणी त्या पाळण्यास पाळण्याला सजवतायत असं दाखवलं आहे. मग त्यानंतर येतो तो महाराष्ट्रातील महत्वाचा सण बैलपोळा. या दिवशी शेतकरी कुटुंब हे बैलांची पूजा करतं, त्यांच्यासाठी पुरणपोळी वगैरे बनवतं. तर ते शेतकरी जोडपं मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बैलपोळ्यानंतर श्रावण संपतो आणि भाद्रपद लागतो. त्यामध्ये गणेशोत्सव, गौरींचे आगमन, हरितालिका असे सण असतात. तर इथे आपण गणेशोत्सव रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. हा शिवगजेंच्या घरचा गणपती बाप्पा म्हणजेच आमच्या घरचा गणपती बाप्पा कशा प्रकारे गणरायाचे आगमन, गणरायाची आराधना केली जाते हे दाखवलं गेलं आहे. जिथे आमच्या गावातल्या मंडळातील हे तरुण देखील आरतीसाठी आलेले दाखवले आहेत. मग गणपतीनंतर नवरात्राची चाहूल लागते आणि घटस्थापना, विजयादशमी, रास, दांडिया हे इथे दाखवलं आहे, ज्यामध्ये विजयादशमीला वाहन पूजन करताना दाखवलं आहे. नंतर सरस्वती पूजन हे एक महत्वाचं आहे त्यामध्ये. नवरात्रीनंतर विजयादशमी नंतर येते ती दिवाळी, ज्यामध्ये अनेक छोटे मोठे सण आहेत, जसे की वसुबारस आहे, धनतेरस मी इथे दाखवली नाहीये कारण जागा कमी होती. मग नंतर लक्ष्मीपूजन आणि हे फटाके वाजवताना हे कुटुंब, हे घराला केलेलं रोषणाई, घराभोवती काढलेल्या रांगोळ्या, आकाश दिवा वगैरे. मग त्यानंतर येतो तो दिवाळी पाडवा, ज्यामध्ये मिस्टर अँड मिसेस शिवगजे दाखवलेले आहेत.
दहिवाळ सराफ यांच्याकडून सोन्याची भेटवस्तू आणून त्यांना दिली गेलेली आहे. आणि नंतर भाऊबीज, भाऊबीजीमध्ये मी आणि दादा अशा पद्धतीने भाऊबीज रेखाटली आहे. मग त्यानंतर दिवाळीनंतर येतो तो सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीमध्ये जसं की तिळव्याच्या दागिन्यांचे महत्व आहे, अर्थातच ती पहिली संक्रांत असेल तर, पण तरी देखील आपण इथे तिळव्यांचे दागिने घातलेले हे मिस्टर अँड मिसेस शुगर जे दाखवले आहेत, ज्यामध्ये पतंग धरून त्यांनी छान पोज दिलेली आहे आणि मन विजय असं नाव देखील मी काढलेलं आहे. मग नंतर मकर संक्रांतीचं स्पेशल खाद्य म्हणजे तीळ, गूळ असे पदार्थ आणि हळदी कुंकाचं वाण हे इथं दाखवलं आहे. आणि लहान मुलांसाठी आनंदाची पर्वणी म्हणजे पतंग उडवणे, तर हा पतंग उडवणारा दादा मी इथे दाखवला आहे. मस्त छान त्याचा उंचीवर पतंग देखील पोहोचलेला आहे. मकर संक्रांतीनंतर सुरू साजरी केली जाते ती म्हणजे होळी. तर इथे होळी पेटवताना दाखवलेला आहे.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.